यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा MH 29 media या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. MH 29 media, बातमी आपल्या गावाची.
शिरोली येथे कार्तिकी एकादशी निमित्त पालखी सोहळा साजरा. दरवर्षीप्रमाणे शिरोली येथे कार्तिकी एकादशी निमित्त पालखी सोहळा साजरा करण्यात आलेला विठ्ठल रुक्मिणी दिंडी यात्रा ही शिरोली येथील एक अत्यंत महत्त्वाची आणि पवित्र धार्मिक यात्रा आहे. ही पालखी यात्रा भगवान विठ्ठल भक्तांनी विठ्ठल रुक्मिणी मंदिरापर्यंत केलेली पदयात्रा आहे. शिरोलीकरांसाठी ही केवळ एक धार्मिक यात्रा नसून महाराष्ट्राच्या संत संस्कृती, भक्ती, परंपरा, समरसतेचं प्रतीक आहे. ही दिंडी यात्रा दरवर्षी कार्तिक महिन्यातील एकादशीच्या काळात असते. या एकादशीच्या वेळी शिरोली येथे वारकऱ्यांचा सर्वात मोठा मेळावा भरतो व गावातील अबाल वृद्ध व महिला या सोहळ्यामध्ये भाग घेतात. या दिंडीमध्ये सूर्योदयापासून वारकरी हातात भगवे झेंडे घेऊन, गळ्यात तुळशीची माळ घालून ज्ञानोबा तुकाराम आणि हरिनामाचा जयघोष करत टाळ मृदंगाच्या गजरामध्ये आणि भजने गात पायी चालत गाव प्रदक्षिणा करत दिंडी यात्रेचं विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये विसर्जन झाले. त्यानंतर विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जाऊन दर्शन झाल्यानंतर महाप्रसादाला सुरुवात झाली. या यात्रेमध्ये हजारो भाविक सहभागी होतात आणि ही शिरोली गावातील एक महान परंपरा आहे. MH 29 मीडियासाठी निलेश कुरमेरकर, घाटंजी ग्रामीण.